हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता आहेत रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
रामबंधू लोणचं.
प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता रामबंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
हरमनप्रीतच्या नेतृत्वात महिला Team India इतिहास रचण्यापासून एक पाऊल दूर. वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये आज दक्षिण आफ्रिकेला भिडणार. देशभरात विजयासाठी प्रार्थना. उद्धव ठाकरेंचा 5 नोव्हेंबरपासून 4 दिवसांचा मराठवाडा दौरा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी साधणार संवाद. सरकारच्या मदत पॅकेजचा करणार पर्दाफाश. त्रिभाषा धोरणाला राज्यभरातून विरोध. डॉक्टर नरेंद्र जाधवांचं मत. हिंदी सक्ती 5वीपासून करण्याची सूचना. सत्याचा मोर्चाच्या आयोजकांवर कारवाईचा बडगा. बेकायदेशीर सभा आणि मोर्चा काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल. उद्भवलेल्या परिस्थितीमुळे रोहित आर्यवर गोळीबार. पीएसआय Amol वाघमारेचा गुन्हे शाखेला जबाब. पोलीस आर्याचे आर्थिक व्यवहारही तपासणार. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात भीषण अपघात. कारमधील दोघांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. आणि कार्तिकी एकादशीनिमित्त Eknath शिंदेंच्या हस्ते सपत्नीक पांडुरंगाची महापूजा. नांदेडचे वालेगावकर दाम्पत्य ठरलं मानाचे वारकरी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.